नमस्कार, मी सारिका जाधव. अभिव्यक्त कला अकादमीतर्फे सर्वांना मराठी नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. या अकॅडमीत येण्याचं कारण म्हणजे मी 2022मध्ये अभिजित सरांनी दिग्दर्शित केलेलं कुसुम मनोहर लेले हे नाटक पाहिलं आणि ते नाटक पाहता क्षणी माझ्या मनात विचार आला की आपण कधी ना कधीतरी या टीमबरोबर नक्कीच काम करायचं. आणि गेल्या वर्षी मी या अकॅडमीमध्ये acting क्लाससाठी ॲडमिशन घेतली. acting क्लासमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर सरांची जी शिकवण्याची पद्धत आहे ती अतिशय अप्रतिम वाटली. सरांनी आमचं प्रॅक्टिकली खूप करून घेतलं. तसेच थिएटरचं ज्ञान असेल, कॅमेऱ्याचं ज्ञान असेल, तसेच अनेक इतर गोष्टी असतील चित्रपट क्षेत्रामधील खूप त्याची माहिती दिली. प्रॅक्टिकली आमच्याकडून त्या गोष्टी करून घेतल्या. वेगवेगळे टास्क देऊन सरांनी आमच्याकडून खूप काही करून घेतलं आणि त्याचा आजही आम्हाला फायदा होतो. आणि तसेच acting क्लास सुरू असतानाच 2 महिन्याच्या आतच मला सरांच्या गुगल गाव या वेबसिरीजमध्ये काम करण्याची संधी मिळाली. सेकंड लीडचा रोल मिळाला. त्याचबरोबर गेल्या वर्षी दादा महाराज करंडक ही एकांकिका स्पर्धा झाली. त्या एकांकिका स्पर्धेमध्ये मी एक किस्सा किसका या नावाची एकांकिका सादर केली. तसेच सप्टेंबरमध्ये मी 2 अंकी नाटक केले. गोंदावलेमध्ये त्याचा प्रयोग होता, कधी उलट कधी सुलट. त्याचबरोबर नोव्हेंबरमध्ये झालेल्या राज्य नाट्य स्पर्धेमध्ये बटरस्कॉच नावाचे नाटक केले. सातारमधली ही एकमेव अशी अकॅडमी आहे की जिथे वर्षभर काही ना काहीतरी प्रोजेक्ट सुरू असतात. आणि तुम्हा सर्वांसाठी खूप आनंदाची बातमी आहे की आपल्या या अकॅडमीत येत्या 14 एप्रिलपासून 10 दिवसाचं acting चं वर्कशॉप सुरू होतंय. तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल जर तुम्हाला या क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं असेल, त्याचबरोबर नवनवीन स्किल शिकायचे असतील, स्टेज डेअरिंग वाढवायचं असेल, व्यक्तिमत्व विकास करायचा असेल तर तुम्ही अजिबात वेळ घालवू नका. लगेचच कॉन्टॅक्ट करा आणि या acting वर्कशॉपमध्ये आपली जागा फिक्स करा. Thank you.